हाय.
तुला किती महिन्याचे पैसे भेटले?
2 महिन्याचे.
हां,
2 महिन्याचे.
त्याच्यानंतर भेटले का नाही?
आता नाही परत भेटले.
परत नाही भेटले?
नाही.
तर हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचे या चॅनलवर. तर लाडकी बहीण ही योजना काढल्यानंतर आपल्या बहिणी, आई, मावशी ह्या फार खुश झाल्या. म्हणजे सरकारने आपल्यासाठी काहीतरी केलेले आहे, आपल्याला पैसे देणार आहे प्रति महिना 1,500. पण अनेकांचे मित्रांनो प्रश्न आहे, हे पैसे किती महिने भेटणार? कोणी सांगतंय 3 महिने भेटणार, कोणी सांगतंय 1 वर्ष भेटणार, कोणी सांगतंय लाईफ टाईम भेटणार, असे अनेक जणांचे प्रश्न आहे मित्रांनो. तर ज्याने ज्याने लवकर फॉर्म भेटले त्यांना पैसे भेटले आहे. जसे की आम्हाला म्हणजे बायकोला भेटले 2 महिन्याचे पैसे, ज्यांचे ज्यांचे लवकर फॉर्म भरलेत त्यांचे, आणि काही जणांचे बाकी आहेत त्यांचे भेटायचे बाकी आहे, त्यांना पुढच्या महिन्यात देईल असं सांगितलेलं आहे. तर 31ची लास्ट तारीख आहे, शेवटची तारीख आहे, त्याची तारीख वाढवेल ही कन्फर्म आपल्याला माहिती नाही. तर हे योजना काढल्यानंतर हजार अशी लफडी, म्हणजे ज्यांची ज्यांची खाती बंद होते ना त्यांनी त्यांनी चालू करायला लावली. म्हणजे बँकेला जिकडे तिकडे ट्रॅफिक तुम्हाला मागच्या व्हिडिओ पाहायला भेटलाच असेल आपला, त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली होती किती गर्दी होती ती बँकेमध्ये. म्हणजे हे दररोजची बँकेत गर्दी असते, म्हणजे KYC खाते चालू करायला. म्हणजे सरकारने काहीतरी केले आपल्यासाठी फार, म्हणजे आपल्या बहिणी, मावशी, आई खुश झाल्या. पण अनेक जणांचे प्रश्न आहे किती महिने हे पैसे भेटणार ते कन्फर्म माहीत नाही. तर बरेच <clears throat> जणांकडून ऐकायला भेटले मित्रांनो की हे पैसे फक्त 3 महिने भेटणार, काही जण सांगतात वर्षभर भेटणार, काही जण सांगतात लाईफ टाईम भेटणार. ही तर तुम्हाला कसं मित्रांनो वाटतं, ही योजना सरकारने काढली तर लाईफ टाईम पण ठेवा पाहिजे, लाईफ टाईमच म्हणजे काहीतरी 15-20 वर्ष तरी म्हणजे ही योजना ठेवायला पाहिजे. तर काही जणांकडून मित्रांनो असं ऐकायला भेटलेलं आहे की हे म्हणजे मतदान आहे ना मुख्यमंत्र्याचे तोपर्यंतच पैसे भेटणार आहे, असे बऱ्याच जणांकडून ऐकायला भेटलेले आहे. तर तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो की मतदान आहे म्हणून हे पैसे द्यायला लावलेत का, असे अनेक जण सांगत आहेत. असं असेल तर मित्रांनो एक प्रकारची चिटिंग आहे की जोपर्यंत मतदान आहे तोपर्यंतच पैसे भेटणार, मुख्यमंत्री आल्यानंतर कोणी नंतर हे पैसे भेटणार नाही, असे बरेच जण सांगतात. तर हे चुकीचे आहे ना. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. काही कुठली पण योजना काढली तर 15-20 वर्ष तरी टिकायला पाहिजे मित्रांनो. तर नाहीतर नंतर लोक फार शिव्या देतील की आम्हाला फसवलं, असं तसं, आम्हाला हे कागदपत्र जमा करायला हजार बँकेला इकडे तिकडे फेऱ्या मारायला लावल्या, बरेच माणसं शिव्या देतील. तर तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो, किती महिने लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकार देईल, तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, tata.